बाहेरच्या विधानसभेतले लोक देखील इथे येऊन आपला उद्योग टाकतात. पट्ट्याचा प्रश्न आहे लोकांना आणि त्या मोजमापासाठी बराच खर्च येऊ शकतो.
काहींच्या मनात असा प्रश्न आहे की आपण जर नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तर आपण पूर्ण वेळ कार्यरत राहणार नाही.
उत्कृष्ट आणि उत्तमोत्तम जे डॉक्टर आहेत, त्या सगळ्या डॉक्टरांची टीम आपण इथे उभारू शकतो.
नमस्कार, मी धनेश याटावार ग्रेट भेटमध्ये आपले खूप खूप स्वागत करतो. मूल नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि त्यासाठीच आज आपल्यासोबत आहेत सध्याचे मूलचे सगळ्यात चर्चेचे नाव, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी मूलची जनता आतुर आहे, ज्या समाजसेवेमध्ये नेहमी अग्रेसर असतात आणि ज्यांना नुकताच भाजपाची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झालेली आहे, असे समाजसेविका डॉक्टर किरणताई कापगते. नमस्कार किरणताई.
नमस्कार.
किरणताई, सर्वप्रथम आपल्याला पक्ष नेतृत्वाने एक मोठी जबाबदारी दिली आहे, त्याबद्दल आपल्याला कसं वाटत आहे?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आणि ही पक्षश्रेष्ठींनी माझ्याकडे एक मोठी जबाबदारी दिली आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी आमचे नेतृत्व पक्षश्रेष्ठी जे आहेत, विकास पुरुष, लोकनेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, त्यांनी एवढी मोठी संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानते.
किरणताई, आपला राजकारणात नवा प्रवेश आहे, तर समाजकारण ते राजकारण असा प्रवास तुम्हाला का बरं करावासा वाटला?
सर्वप्रथम मी एक सांगू इच्छिते की माझी आवड जी आहे लहानपणापासून समाजसेवेकडे होतीच. आणि महत्त्वाचं म्हणजे की माझे आजोबा स्वर्गीय बालाजी पाटील बोरकर आणि माझे वडील स्वर्गीय रामराव पाटील बोरकर हे दोन्ही म्हणजे अगदी समाजसेवेचं आणि राजकारणाचं मिश्रण म्हणूयात आपण. आणि दोन्ही गोष्टी त्यांनी अगदी उत्तमरित्या पार पाडलेल्या आहेत. आणि लहानपणापासून माझ्यावर तेच संस्कार झालेत की समाजसेवेची आवड तर पहिल्यापासून आहेच, पण असं म्हणतात ना की राजकारणाची जर त्याला जोड मिळाली तर आपण तेच काम अगदी व्यासपीठ उपलब्ध आपल्याला मिळतं आणि समाजसेवेचं काम जे आहे ते आपण अगदी उत्तमरित्या पार पाडू शकतो. आणि त्यामुळे आणि माझ्या स्वतःसाठी राजकारण हे एक समाजसेवेचं माध्यम आहे. आणि हे माध्यम असल्यामुळे मी अगदी प्रत्येक शेवटच्या घटकासाठी काम करेन, यात तर काही शंकाच नाही.
बरोबर. किरणताई, काहींच्या मनात असा प्रश्न आहे की आपण जर नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तर आपण पूर्ण वेळ कार्यरत राहणार नाही, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
हे अगदी गमतीशीर म्हणावं लागेल, कारण सगळ्यांना असा प्रश्न पडतो की मी प्राध्यापिका पण आहे आणि आता नगराध्यक्षपद भूषवणार आहे, तर विरोधकांचा हा एक बोलण्याला दुसरं काही नसतंच आणि एक नरेटिव्ह पसरवण्यासाठी त्यांना हा एक मुद्दा असतो, कारण त्यांच्याजवळ बोलण्याचा जो असतो दुसरा मुद्दाच नसतो. खरं तर बोलायसाठी विकास हा एक विषय असू शकतो की आम्ही काय करू शकतो, पण त्यांच्यासाठी दुसरा विषय नसल्यामुळे ते अगदी म्हणू शकतात की मी काय करू शकते, पण मी बोलू शकते. मी आजपर्यंत प्राध्यापिका म्हणून सुद्धा विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी मी सतत हजर राहिलेली आहे त्यांच्यासाठी.
बरोबर आहे.
आणि नगराध्यक्ष पदसुद्धा मी अति उत्तमरित्या भूषवू शकते, कारण मी प्राध्यापिका होती त्यावेळेस देखील मी समाजासाठी काम करत आहे. आणि माझ्यासाठी अगदी दिवस असो की रात्र असो, मी प्रत्येक घटकांसाठी, महिला असू दे, अगदी विद्यार्थी असू द्यात किंवा अगदी समाजातला शेवटचा घटक असू द्यात, मी सगळ्यांसाठी आजही होते, उद्याही असणार आहे आणि सदैव मी त्यांच्यासाठी तत्पर असणार आहे, यात काही शंका नाही.
बरोबर. बरोबर.
तर माझ्यासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि मी एक सांगू इच्छिते की माझे विचार काय आहेत, तर देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचं मी देणं लागते. आणि देशाचं जर मी देणं लागते म्हणजे इथल्या प्रत्येक घटकासाठी मला काही ना काही करायचं आहे आणि त्यामुळे माझ्यासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा असेल आणि यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन की माझ्या हातून चांगलं काम घडावं आणि जनतेच्या विश्वासास कुठलाही तडा जाणार नाही याचं मी पुरेपूर प्रयत्न करेन.
किरणताई, नगराध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडत असताना आपण जनतेसाठी नेमके कोणते कार्य करणार?
मी नगराध्यक्ष पदाची जबाबदारी पाडत असताना मूलच्या नगरातील ज्या काही समस्या असतील, मग ते रस्ते असोत, नाल्या असोत, आणि आता शक्यतो तर सगळेच रस्त्या नाल्या झाल्या आहेत, पण तरी देखील काही प्रॉब्लेम आहेत नाल्यांचे की त्याच्यावर काही नाल्यांवरती कव्हर नाही, काही काही नाल्या साफ नाही, किंवा विजेचा प्रश्न असू द्यात किंवा पाण्याच्या सुविधांचा प्रश्न असू द्यात, पूर्ण तर झालेले आहेत पण ज्या झाल्या नाही आहेत त्यासाठी आपण प्रयत्न करूच.
बरोबर.
अगदी प्राधान्यक्रमाने ज्या ज्या गोष्टीला पहिलं प्राधान्य असेल त्या त्या गोष्टींचा आपण पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करू, यात काही शंका नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बायपास होणार आहे आता मूलवरनं, आणि बायपास रोड जर झाला तर मूल शहराचा आणखी थोडी शहर वाढवण्यात येईल आणि तो शहर वाढवत असताना आपण तिथे परत नाल्या आहेत, रस्ते आहेत किंवा आणखी घरं पण वाढतील तोपर्यंत तिथपर्यंत, या सगळ्यांसाठी आपण पुरेपूर प्रयत्न करू की त्यांना. आणि एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगू इच्छिते की नगर परिषदेच्या माध्यमातून एक आपण टोल फ्री नंबर तयार करू आणि त्या नंबरात म्हणजे टोल फ्री नंबरद्वारे की जे कुठले आपले शहरातील जे कोणी असतील, महिला असेल, पुरुष असेल किंवा प्रत्येक घटक असेल, तो आपल्या समस्या ज्या आहेत त्या टोल फ्री नंबरवरती तो सांगेल की कुठल्या कुठल्या समस्या आहेत, म्हणजे त्यांच्या प्रत्येक समस्या, आणि त्या समस्या आपल्याला येतील नगर परिषदेकडे, त्यासाठी आपण एक कर्मचाऱ्यांची टीमसुद्धा आपण ठेवू की ज्या समस्या आल्यात त्यात कुठलाही वेळकाढूपणा होऊ नये, त्या पहिले सोडवल्या जाव्यात, यासाठी आपण ती एक व्यवस्था करू की टोल फ्री नंबर, आणि ते मी स्वतः त्याकडे म्हणजे विशेष लक्ष देणार की प्रत्येक
अच्छा. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर.
घटकाचा आपण परिपूर्णता करूच. भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शकता आपल्या प्रशासनात असली पाहिजे आणि सोबतच आपलं मूल कसं शांतताप्रिय गाव राहील याकडे माझा विशेष प्रयत्न असेल.
तर येत्या 5 वर्षात तुम्ही महिलांप्रती नेमके कोणते धोरण राबवणार?
हा एक चांगला विषय आहे. आज मी किंवा बऱ्याच वर्षापासनं प्रत्येक म्हणजे शहरामधल्या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये फिरत आहे, कारण माझं काम हे आजपासनंच नाही आहे, बऱ्याच वर्षापासून सुरू झालं आहे. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की महिलांचा रोजगारासाठीचा एक प्रश्न आजही उभा आहे. आज आपले नेतृत्व जे आहे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यासारखं नेतृत्व आम्हाला मिळणे म्हणजे अगदी मोठी गोष्ट आहे की त्या माणसाजवळ एक विजन होतं आणि त्या विजननुसार त्यांनी काम करायला देखील सुरुवात केली आहे. आणि माझ्याकडे देखील एक विजन आहे की केंद्रात सरकार आहे भाजपाची, राज्यात भाजपाची सरकार आहे आणि जर नगर परिषदेमध्ये सुद्धा भाजपाची सरकार आली तर या तिघांचा जेव्हा मेळ साधला जातो की घरकुल असेल, केंद्राचे घरकुल, राज्याचे घरकुल असू द्यात, किंवा एक आता एक प्रश्न आहे की पट्ट्याचा प्रश्न आहे लोकांना, महिलांना आहे, कारण महिला त्या घरातली एक काय म्हणू आपण मेन असते, मूळ असते ती. आणि असे प्रश्न सोडवत असताना एक लक्षात आलं की बऱ्याच महिला माझ्याकडे आल्या आणि ताई म्हणे की आम्हाला घरकुलाचा प्रश्न कसा सुटला जाईल. आणि यात सगळ्यात महत्त्वाची अडचण ही होती की पट्ट्यांचा प्रश्न. बरेचसे पट्ट्यांचे प्रश्न सॉल्व्ह होऊन राहिले आहेत, पण एक आपण म्हणजे आखीव पत्रिका तयार करतोय आणि आखीव पत्रिका एक तयार झाली की काय होईल की शहराचं पूर्ण मोजमाप होईल आणि त्या मोजमापासाठी बराच खर्च येऊ शकतो. आणि हा जो खर्च आहे, मोजमाप करण्यासाठी येणारा जो खर्च आहे, तो नगर परिषदेचा जो काय म्हणू आपण जमा होणारा जो आहे
उत्पन्न.
उत्पन्न जो जमा होणार आहे यामधनं होऊ शकत नाही, कारण जेवढा उत्पन्न जमा होतो त्याच्या दुप्पट खर्च आहे आपल्या नगर परिषदेचा. आणि हे सगळं करत असताना, मोजमाप करत असताना आपल्याला आपल्या आदरणीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे महत्त्वाचं काम इथे पार पाडू शकतात की बराचसा पैसा लागू शकतो, ते आपण मंत्री महोदयाकडनं आणि आपले आमदार या सगळ्यांकडनं आपण आणू शकतो. आणि त्यानुसार आपण हे सगळे राबवू शकतो. आणि जर पट्ट्यांचा एकदाचा प्रश्न सुटला की घरकुलाचे सुद्धा प्रश्न सुटतील आणि प्रत्येक जणांसाठी एक त्यांना राहण्याचा निवारा मिळू शकतो. यासाठी मी विशेष प्रयत्न करेन आणि रोजगारासाठी सुद्धा विशेष प्रयत्न करेन.
आपण मूलच्या युवकांसाठी रोजगारासंबंधी नेमके काय उपाययोजना कराल?
मूलच्या युवकांसाठी एक रोजगारासंबंधी म्हणजे की एक मूलची आपली MIDC जी आहे, या MIDC मध्ये बरेचसे उद्योग सुरू झालेले आहेत आणि बरेचसे उद्योग येत आहेत तिथे. त्यामध्ये सगळ्यांसाठी ज्यांचं जसं शिक्षण असेल त्यानुसार, ज्यांचं शिक्षण नसेल त्यांच्यानुसार सुद्धा, म्हणजे ज्या त्या त्याच्या काय म्हणू आपण शैक्षणिक दृष्टीने म्हणजे त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या त्यानुसार आपण तिथे काम लावू शकतो, तिथे त्यांना रोजगार उपलब्ध घेऊ शकतो.
हं, हं. बरोबर.
आणि एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छिते तुम्हाला की कसं भाजपाचं सरकार म्हणजे आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार म्हणून आपल्या क्षेत्राबद्दल की त्यांनी MIDCमध्ये उद्योग आणि इतकी मोठी MIDC तयार केली आहे की आपल्या आजूबाजूचे म्हणजे ब्रह्मपुरी विधानसभेचे जे आमदार आहेत
हं, हं. हं, हं.
त्यांनी स्वतःचा उद्योग आपल्या या मूल नगरीमध्ये असणाऱ्या MIDCमध्ये त्यांनी सुरू केलेला आहे.
बरोबर.
म्हणजे ही उपलब्धी आहे की रोजगारासाठी बाहेरच्या विधानसभेतले लोक देखील इथे येऊन आपला उद्योग टाकतात. म्हणजे आपली MIDC किती चांगल्या पद्धतीने काम करू शकते हे एक उत्तम उदाहरण आहे त्यासाठी.
बरोबर.
आणि याच्या माध्यमातून सुद्धा आपण महिलांसाठी सुद्धा त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
बरोबर. किरणताई, मूलची सर्वात प्रमुख समस्या आहे ती म्हणजे आरोग्य. तर तुम्ही आरोग्यासंबंधी नेमकं काय उपाय कराल?
आरोग्यासंबंधी एक उपाय म्हणजे की आत्ताच 100 खाटांचं रुग्णालय आपल्या मूलला होतोय.
बरोबर.
म्हणजे रुग्णालय आधी होता पण आता परत 100 खाटांचं रुग्णालय. आणि जर का एकदा रुग्णालय तयार झालं तर या ठिकाणी अगदी आपण म्हणू उत्कृष्ट आणि उत्तमोत्तम जे डॉक्टर आहेत त्या सगळ्या डॉक्टरांची टीम आपण इथे उभारू शकतो की त्यांच्या माध्यमातून आपल्या इथे असणाऱ्या ज्या काही आरोग्याविषयी समस्या असतील त्या आपण उत्तमरित्या सोडवू शकतो आणि प्रत्येकाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. आपले मूलसाठी येत्या 5 वर्षात ड्रीम प्रोजेक्ट काय असतील? काय?
हां, एक महत्त्वाचं म्हणजे की ड्रीम प्रोजेक्टबद्दल आपण बोलतोय की नगर परिषदची इमारत तर उभी झाली आहे, अजून शाळा सुरू झाली नाही, पण इमारत मात्र आता इथे तयार झालेली आहे.
हं.
आणि आपल्या म्हणजे कॉन्व्हेंट तर आहेतच आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा एका चांगल्या शाळेत जावा, एका म्हणजे त्याला इंग्लिश मीडियमचं शिक्षण मिळावं, आणखी मराठी मीडियम, म्हणजे ज्याच्या त्याच्या परीने त्याला असं वाटतं की माझा मुलगा चांगल्या शाळेत जावा.
हं. बरोबर.
पण इथे जर नगर परिषदची इमारत उभी आहे, मग या इमारतीमध्ये आपण शाळा सुरू करू शकतो आणि ती नक्कीच होईल की त्याचा फायदा आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना नक्की होईल.
हं. बरोबर. बरोबर.
परत एक दुसरा प्रश्न आहे की आपण जेव्हा प्रवास करतो, वाहकांना याचा बराच त्रास होतो की रस्त्यावरती गुरं म्हणजे गाई ढोरं बसलेली असतात आणि आत्ताच ॲक्सिडेंटमध्ये बऱ्याच म्हणजे काही काही लोक पण त्यात त्यांची डेथ झाली.
हं. बरोबर आहे.
आणि हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की गुरं रस्त्यावर का राहतात?
हं.
कारण त्यांना गुरं रस्त्यावर राहत असतात त्यावेळेस एक प्रश्न उभा राहतो की गुरं मोकाट आहेत, म्हणजे त्यांना पण घर नाही आहे.
हं.
आणि अशा वेळेस जेव्हा कोंडवाडा आपण जे म्हणतो त्यात त्यांना नेतात आणि कोंडवाड्यामध्ये जर त्यांची चांगली व्यवस्था जर झाली नाही तर त्या पशूंना देखील त्यांचा प्रॉब्लेम होतो की त्यांची तब्येत बिघडत असते. तर त्या दृष्टीने आपण एक गोरक्षण त्यांच्यासाठी असावं की त्या गायींचं अगदी उत्तमरित्या तिथे पालनपोषण देखील होईल आणि त्यांचं जे काही त्याच्या माध्यमातून आपण करू शकतो, दुग्ध व्यवसाय असेल किंवा आणखी काही, ते आपण त्या माध्यमातून उत्तमरित्या करू शकतो. ही एक समस्याच आहे, पण त्याच्यावरती आपण नक्कीच एक मार्ग काढू. भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शकता आपल्या प्रशासनात असली पाहिजे आणि सोबतच आपलं मूल कसं शांतताप्रिय गाव राहील याकडे माझा विशेष प्रयत्न असेल.
तुम्ही मूलच्या जनतेला निवडणुकीसाठी काय संदेश देऊ इच्छिता?
मी एक संदेश देऊ शकते की माझ्यासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. म्हणजे जनतेची सेवा करणारच, पण सोबतच आपण विकासाचं सुद्धा नक्कीच पूर्ण काम करणार आहे. कारण आपलं नेतृत्व जे होतं ते विकास पुरुष होते आणि त्यांच्या असे आमदार आपल्यासोबत असताना आपण या नगर परिषदेचं त्यांचं विजन, माझं विजन असं करून आपण जनतेची सेवा अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपण करूयात. एवढं बोलून आता 2 डिसेंबरला निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीत जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा. माझ्यासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि मी माझा पुरेपूर प्रयत्न असेल की प्रत्येक घटकासाठी मी न्याय देऊ शकेन. जनतेच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि अगदी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मी जनतेची सेवा करेन, एवढं मी बोलून थांबवते.
किरणताई, आपण आम्हाला वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, ही होती निवडणुकी संदर्भातली आपली एक खास मुलाखत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.